मस्तपैकी वरून खुसखुशीत आणि आतून अगदी स्पंजी असे पौष्टिक असणारे असे हे आप्पे आज आपण करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये खूप साऱ्या डाळींचा वापर केलेला आहे. आणि जर डाएटसाठी जर तुम्ही रेसिपी बघत असाल तर ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. मुलांना डब्यातून देण्यासाठी एक नंबर रेसिपी आहे आणि मुलं आवडीने पण खातात ही रेसिपी. चला तर मग पाहूया आता हे आपण आप्पे कसे करायचे ते. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आप्पे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ इथे मी 3 वाट्या घेतलेला आहे. हा तांदूळ मी घरचा आमच्या म्हणजे शेतातलाच आहे, बारीक तांदूळ आहे तो घेतलेला आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता, तुमच्या घरात जो अवेलेबल आहे तो वापरू शकता किंवा रेशनचा सुद्धा वापरला तरी चालेल. पाऊण वाटी उडीद डाळ घ्यायची आहे, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी पोहे घेणार आहोत आणि अर्धी वाटी आपण इथे मूग डाळ घ्यायची आहे. आणि त्यानंतर 1 चमचा आपण इथे मेथीदाणे घालणार आहोत. मेथीदाण्याने आप्पे आपले छान चवीला होतात, खमंग लागतात. आता हे सगळे डाळी आणि वगैरे तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. 3 ते 4 वेळा धुवून घेणं अत्यंत गरजेचं आहे, ते धुवायलाच पाहिजे 3 ते 4 वेळा. आणि 3 ते 4 वेळा धुतल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी घालून ठेवणार आहोत. 4 ते 5 तास आपण हे पाण्यामध्ये भिजत घालून ठेवणार आहोत असेच झाकून. आणि त्यानंतर 5-6 तासांनी किंवा 7 तास झाले तरीही चालतात. तुम्हाला जितका वेळ याला ठेवायला मिळेल तेवढा तुम्ही ठेवू शकता, म्हणजे 6-7 तास तरी याला ठेवावं लागतं. आता पहा इथे 6-5 तास, मी 5 तासच भिजवलं आहे. 5 तासानंतर हे पहा हरभऱ्याची डाळ आपण कशी नखाने जर खोडली तर अगदी सहजपणे तुटते, याचा अर्थ हे चांगलं भिजलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत बारीक करून. आता हे मिक्सरला लावत असताना आपण याच्यामध्ये जे पाणी भिजत घालताना ठेवलं होतं ते पाणी वापरायचं नाही, अगदी थोडंसं पाणी आपण वापरणार आहोत आणि ते पण दुसरं पाणी घ्यायचं आहे. आणि तेवढंच एक 3 ते 4 चमचेच पाणी याच्यामध्ये घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. अगदीच स्मूथ अशी पेस्ट आपल्याला करायची नाही याची, जरा थोडंसं अगदी रवाळ असं वाटायचं आहे. रवाळ म्हणजे जास्ती पण आपल्याला जाडसर करायचं नाही आणि जास्ती पण बारीक पेस्ट करायची नाही, असं मध्यम वाटायचं. त्याच्यामुळे काय होतं की आपले आप्पे असे कुरकुरीत छान होतात. चला तर मग याच पद्धतीने आपण सगळी तांदूळ डाळ आपण सगळे वाटून घेऊया मिक्सरला लावून. आणि त्यानंतर पीठ पाहूया आपलं कितपत झालेलं आहे.
या पद्धतीचं आपल्याला मोठं पातेलं घ्यायचं आहे पीठ ओतायला आणि त्याच्यामध्येच पीठ ठेवायचं, कारण आपलं पीठ भिजल्यानंतर फुगून वरती येतं, त्यामुळे त्याच्यामध्ये जागा आपली शिल्लक राहायला हवी पातेल्यामध्ये. इथे तुम्ही पाहू शकता माझं हे पीठ वाटून सगळं झालेलं आहे आणि हे अर्धं पातेलं झालेलं आहे आणि अर्धं शिल्लक आहे. आणि आता हे भिजल्यानंतर आपण पाहूया. मी हे रात्री भिजत ठेवलं होतं आणि आता सकाळी उठून मी हे आप्पे बनवायला घेत आहे. आता पीठ पहा तुम्ही कितपत भिजलेलं आहे. हे पहा पातेलं अगदी फुल भरलेलं आहे, अगदी असं टम फुगलेलं आहे पीठ आणि स्पंजी झालेलं आहे एकदम. हे असं स्पंजी पीठ भिजण्यासाठी आपल्याला 12 ते 14 तास लागतात. तुम्ही सकाळी जर मिक्सरला लावून ठेवणार असाल तर हे संध्याकाळपर्यंत 12 ते 14 तासापर्यंत ठेवायला हवं आणि रात्री जरी ठेवलं तरी चालतं. उन्हाळ्यामध्ये काय होतं की हे पीठ चांगलं व्यवस्थित भिजतं, पण थंडीच्या दिवसात भिजत नाही. त्यासाठी आपण काय करायचं आहे, मिक्सरला लावल्यानंतर जे पीठ आपण पातेल्यामध्ये ओततो त्यावेळी ते हाताने आपली हाताची 4-5 बोटं त्याच्यामध्ये घालायची आणि त्याने असं ढवळून एकदम असं सैलसर करायचं, म्हणजे हलवायचं व्यवस्थित ते. त्याने काय होतं, आपल्या हाताची ऊब त्या पिठाला मिळते आणि त्याची उष्णता वाढते आणि आपलं पीठ चांगलं स्पंजी व्हायला मदत होते. अशा पद्धतीने आपण थंडीच्या दिवसात भिजायचं आणि भिजवायचं आणि उन्हाळ्यामध्ये काय आपण रेग्युलर चमच्याने जर हलवलं तरी चालतं किंवा नाही हलवलं तरी चालतं. मिक्सरमध्ये आपण वाटून घेतल्यानंतर तसंच झाकून ठेवलं तरी चालतं. आता ह्या सगळ्या पिठाचे मी एकदमच आता आप्पे करणार नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत आता घरामध्ये, त्या भाज्या आपण याच्यामध्ये घालायच्या आहेत. माझ्याकडे आता मटार होते, म्हणजे वटाण्याच्या हिरवा वाटाणा होता, त्याचे दाणे काढलेत आणि ढबू मिरची, टोमॅटो आणि कांदा घातलेला आहे. आता वाटाण्याचा सीझन आहे त्यामुळे वाटाण्याच्या शेंगा वापरा आणि ज्यावेळी नसतात त्यावेळी काही नाहीच मिळत. आणि याच्यामध्ये गाजर जरी घातलं तरी चालतं, माझ्याकडे गाजर नव्हतं शिल्लक म्हणून मी घातलेलं नाही. आणि बारीक चिरलेली मिरची घालायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी छोटे 2 चमचे टाकलेले आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. तुम्हाला याच्यामध्ये जर कोणत्याही भाज्या घालायला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातल्या तरी चालतात. फक्त या पिठामध्ये मीठ आणि जिरं, आलं लसूण पेस्ट घालून तुम्ही आप्पे बनवले तरी खूप छान लागतात हे आप्पे. चला तर मग इथे भाज्या घातलेल्या आहेत मी आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती आपण आता आप्पे पात्र ठेवूया आणि हे आप्पे पात्र माझं भिडाचं आहे. तुम्ही नेरलेपचं असेल तर तुम्ही नेरलेपचं ठेवू शकता किंवा दुसरं कुठलंही ठेवू शकता. मी ते भिडाचं आप्पे पात्र वापरत आहे आणि त्याला आपण आता तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावा, मी इथे तेल वापरलेलं आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक एक चमचा पीठ सोडायचं आहे.
आप्याचं पीठ आपण तव्यावरती सोडल्यानंतर त्याला आपण झाकून ठेवायचं आहे एक 5 मिनटं आणि 5 मिनटानंतर मग एक वाफ काढल्यानंतर आपण उघडून मग ते पलटवून घ्यायचं आहे. एका बाजूने चांगले भाजल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला काही जास्ती भाजायची गरज नाही, ते अगदी थोडंसं पलटून अगदी थोडंसं 1-2 मिनटं फक्त भाजायचं, त्यानंतर काढलं तरी चालतात. पण पहिलीच बाजू आपली चांगली खरपूस भाजायची, त्यामुळे काय होतं कलर पण खूप छान येतो आणि कुरकुरीत होतात. या आप्यांच्या बरोबर खाण्यासाठी आपण इन्स्टंट खोबऱ्याची चटणी कशी करायची ते हे पाहणार आहोत. आप्पे आता आपले दुसऱ्या बाजूने पण चांगले भाजलेले आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मग पाहूया खोबऱ्याची चटणी कशी करायची ते. चटणीसाठी इथे आपण ओला नारळ घ्यायचा आहे. आपण आता इथे इन्स्टंट चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. नारळ आपण आता इथे खोबरं काढून घ्यायचं आहे नारळाचं आणि ते बारीक चिरून त्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्याच्यामध्ये मग कोथिंबीर घालायची आहे आणि हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी आलं लसूण घातलेलं नाही, तुम्हाला आलं लसूण आवडत असेल तर तुम्ही वापरा. जिरं एक घालायचं आहे थोडं आणि हे दही घालायचं आहे याच्यामध्ये, 1-2 चमचे दही घातले मी. आणि कढीपत्त्याची पण पाने याच्यामध्येच टाकलेले आहेत, छोटी छोटी कोवळी कोवळी कढीपत्त्याची पाने. आणि फोडणी देणार नाही आहे मी याला, या चटणीला, त्यामुळे मी कढीपत्त्याची पानेसुद्धा याच्या चटणीमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. दही 2 चमचे गोडसं दही घालायचे 2 चमचे आणि 1 चमचा मीठ घालायचे चवीनुसार आणि थोडीशी 1 चिमूटभर साखर घालायची आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं, अगदी फाईन पेस्ट करायची याची, म्हणजे छान लागतं. असं जाडसर वाटलं की याला चव येत नाही आणि बारीक केलं की चव चांगली येते. आणि हो, याला मी फोडणी पण देणार नाही आहे, असंच खायला देणार आहे, कारण आमच्या आईसाठी एक तेलाची पत आहे, त्यामुळे ती खात नाही. मी आता माहेरास आहे आणि आई माझी तेलकट खात नाही, त्यामुळे मी याला फोडणी पण देणार नाही आहे. तिच्यासाठी मी आप्पेसुद्धा बिनतेलाचेच केलेले आहेत आणि चटणीही बिनतेलाची, सगळ्यांसाठी बिनतेलाची चटणी मी करतोय. तर अशी आपली इन्स्टंट चटणी तयार आहे. आणि हे पहा आप्पे अगदी स्पंजी अगदी कसे मस्तपैकी झालेले आहेत, वरून कुरकुरीत आहेत आणि आतमध्ये अगदी असे मऊसूत आणि मुलायम स्पंजी झालेले आहेत. या पद्धतीने आप्पे करून पहा. डाळीचे आप्पे पौष्टिक असतात आणि खूप छान लागतात. तांदळाचे आणि उडदाच्या डाळीचे सुद्धा होतात, पण हे सगळ्या डाळी आपण वापरलेल्या आहेत याच्यामध्ये, त्यामुळे हे आप्पे खूप छान आणि पौष्टिक आहेत. आणि चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.